बस दुर्गादी बसवायची म्हणून आम्ही ते तुझं म्हणलं तेन डायरेक्ट मारेस कुशील अण्णाभाऊसाठी किंवा काय नाही दुर्गा देवी मांगाडे हो तुमची काय अवकाळी का दुर्गा देवी बसवायची दुर्गा देवी बसवायची इस्रांती घटते रायणारी नगरवासी गेल्या एकोणीस तारखेला अण्णाभाऊसाठी मैदानावर देवीचं मंडपाचं काम आमचं चालू होतं हेच बसवण्याचं त्यावेळी एक मराठ्याचा बोर्ग आलं मशी घेऊन डायरेक्ट त्यानं मशी अंदर सोडून दिल्या मंडपातनी त्यानं मंडपाच्या बल्ल्या गेल्या हे सगळं काही पाडून टाकलं तेच पाडून टाकला म्हशीनं घासून ते मम्मी म्हणाली त्याले की बाबा या म्हशी आमचं दुर्गादीचं मंदिर आहे रे या अण्णाभाऊ तर इथं बाबा तू म्हशीनं काऊन घातल्या एकूण रस्ता आहे बाजूला तर तू एका बापाचं आहे का मम्मी म्हणतो बाबा आमच्या बापाचंच आहे अण्णाभाऊसाठी आमचा बापाच आहे तर ते लगेच फोन लावला मध्ये आजू दादा ये तू इकडे एकदा हे मला भांडणं राहिले असं तसं ते लगेच डायरेक्ट चार पाच घेऊन ते काड्या घेऊनच आले डायरेक्ट त्याने मारायची कोशिश केली तरी पण मी त्यांनी समजायची कोशिश केली की अरे बाबा आम्हाला ते दुर्गादी बसवायची इथं म्हणून आम्ही ते तुझं म्हणलं तर त्याने डायरेक्ट मारायची कोशिश केली अण्णाबाबंसाठी किंवा काय नाही दुर्गादी मांगाडे हो तुमची काय अवकाळी का, का दुर्गादी बसवायची दुर्गादी बसवायची कामं आमच्या येतं मराठा समाजचे आणि मांगाडे तुमच्याकडून काय होणार आहे आणि हे आमचं आमचीच आहे ना आमच्या मशीतून हमेशा जातील जे करायचं ते करून घ्या असं त्यानं म्हणलं म्हणे आणि जे पायगडनं फोन केला त्याच्यात तिकून चौघ जण कोर आले त्याच्यातने दौलत दो हिरवळ्याचे दोन पोरं होते जसे आले तसेच माग सुनले ते राडण पा, मारणं हाण चालू केली त्यानं आणि जसंच मग माझं मंदात गेलं त्याला पण मरणाचं पायपा पायपानं मारहाण केली त्याला ओढत ओढत नेऊन त्याच्या तोंडावर काहीतरी वटत औषध होतं त्या औषध पोराच्या तोंडावर टाकलं मग पोरं बेवृष्टी झालं मग मी उचललं सरकारी हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट धाव घेतला पळत तर तिथं दौलत हिवराळे आणि तिथं दहा पंधरा जण त्याचे माझ्याची पोशी तिथं पण त्याने हॉस्पिटलमध्ये पण केली त्याची हिरवी आहे माझ्या आणि भगवान वापुडकर शिवसेनेचा आणि ठाकरे ठाकरे गटाचा कोणतरी कार्यकर्ता आहे ते मले तर ते त्यानं मला दवाखान्यात येऊन धमकी दिली की तू आहे ना तू जर कंप्लेट करशील मावास भावाची या नागेश त्याचा भाऊ ये मा मामावास भावाची जर त्या कंप्लीट केली तर तुझ्या ती मातंग समाजाची बाई नाही का मागा आम्ही कसं तिला चाकून वार केला तसे तुझे पण तुकडे करून कुठे फेकीन त्याचा पत्ता बी नाही लागणार ए, ए, कर, ता ता, मा भावाचे जर कंप्लेट केली तर त्यांनी येऊन दवाखान्यात हा दवाखान्यात येऊन धमकी दिली आणि त्याच्या बाद घरी येऊन सुद्धा एका धमकी दिली त्यांमध्ये त्याची हेडी सुद्धा माझ्या जोडे हे मराठी समाज एवढ्या पैशाच्या जोरावर हे करून आमच्या मातंग समाजाच्यावर एवढा अन्याय होऊन आमची कोणीच दखल घेणार नाही दौलत हिरवाळे आणि भगवान वाकुडकर हे दोघ जण लोकाने भांडण करता लावतात आणि हे दोघ जण मग सगळं सेटलमेंट करतात पोलिस स्टेशनचं मातंग समाजाला माझी एकच हात जोडून विनंती आहे की मातंग समाजावर हे अतिचार झालेला आहे या मातंग समाजाला न्याव भेटलाच पाहिजे आणि याच्यावर गुन्हे दाखल पूर्ण तरीकेनं सगळे लागू होऊन केसा लागू होऊन याच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत एवढीच माहिती